नमस्कार शेतकरी बांधवांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना केले अटक, काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, कशामुळे आणि काय कारण आहे, सविस्तर संपूर्ण महत्त्वाची लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता lasalgaonच्या कांदा उत्पादकांना अटक. Nashik दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पिंपळगाव बसवंत येथे आज जाहीर सभा होत आहे. याच पार्श्वभूमीवर lasalgaon येथील शेतकऱ्यांच्या कांद्याच्या माळा घालून आंदोलन केले. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी लागू केलेली असल्याने शेतकऱ्यांच्या लाखोचे नुकसान सहन करावे लागत आहे, त्यामुळे शेतकरी आंदोलन करीत आहे. सध्या जिल्ह्यातील कांदा प्रश्न शेतकरी संघटना आक्रमक झालेल्या असल्याने सभेस्थळी शेतकऱ्यांकडून निषेध करण्यात आला आहे. आणि या ठिकाणी बघितलं, या ठिकाणी निषेध आंदोलन करण्यात येण्याची शक्यता आहे. याच पार्श्वभूमीवर lasalgaon येथे आज सकाळी कांदा उत्पादक शेतकरीचे प्रतिनिधी म्हणून जयदत्त होळकर, शरद पवार गट यांच्या नेतृत्वाखाली कांद्याच्या माळ्या घालून निर्यात बंदीचा विरोधात जोरदार घोषणा देत आंदोलन करण्यात आले आहे. पोलिसांनी 15 शेतकऱ्यांना घेतले ताब्यात. lasalgaon पोलिसांनी कांद्याच्या माळ्यासह 15 शेतकऱ्यांना ताब्यात घेतले आहे. तर शेतकरी व्हॉट्सअप ग्रुप ॲडमिन आणि lasalgaon शहर विकास आघाडीच्या एकूण 20 जणांचा आतापर्यंत lasalgaon पोलिसांनी नोटिसा बजावल्या आहेत. lasalgaon पोलिसांनी मतदारावर बहिष्कार टाकण्याची भूमिका घेणाऱ्या शहर विकास समितीचे काही कार्यकर्ते आणि परिसरातील शेतकरी संघटनेचे कार्यकर्त्यांना प्रतिकारात्मक नोटिसा बजावल्याची माहिती समोर आली आहे. मोदींच्या सभास्थळी पोलिसांचा चोख बंदोबस्त. पंतप्रधान मोदी यांच्या हेलिपॅडवर उतरणार आहे. त्या ठिकाणी चारही बाजूंनी पोलीस सुरक्षा कवच तयार केले आहे. कुठल्याही प्रकारची अघटित घटना घडू नये यासाठी पोलिसांनी काळजी घेण्यात आली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मला धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.